या पक्षपातीपणे वागतायत, विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही, सत्ताधारी पक्षाचे लोक काही बोलतात त्यांना परवानगी दिली जाते. उदाहरण द्यायचं झालं तर भारताने विश्वकप जिंकला, 11 खेळाडूंचं अभिनंदन करण्याच्या ऐवजी भारतीय जनता पार्टीच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा कोण कोषाध्यक्ष शेलार त्याचं अभिनंदन करा म्हणे. खरं तर अभिनंदन खेळाडूंचं केलं पाहिजे, संघाचं केलं पाहिजे. ते परिश्रम करतात, मेहनत करतात, रक्ताचं पाणी करतात आणि देशाचं नाव उंचावून नेतात. त्यांचं अभिनंदन सोडून भारतीय जनता पार्टीचे जे बोर्डामध्ये आहेत त्यांचं अभिनंदन करा.
Shame, shame, shame.
आणि याच्याविषयी हा खेळाडूंचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. भारतीय जनता पार्टीला देश वगैरे काही घेणं देणं नाही आहे. स्वतःचे नेते, स्वतःचं पक्ष, स्वतःच्या ओवाळून घेणे, आता त्याला चमचेगिरी करणं, तूप लावून घेणं स्वतःलाच, असे चमकोगिरी करणं असे प्रकार करतात. अशा विषयावर भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना बोलू दिलं जातं आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही. हा पक्षपातीपणा आहे. सभागृहाच्या कामकाज आता तिसरा चौथा दिवस आहे, आधी पण पक्षपातीपणा करत होतो, आम्ही सहन केलं, परंतु आज या पक्षपातीपणाचा कळस झालेला आहे आणि म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळे सदस्य आज वॉकआउट करून बाहेर आलेलो आहोत.
देशात आता खेळामध्ये देखील राजकारण घुसलं असं वाटतंय का तुम्हाला?
हा, खेळामध्ये राजकारण ते घुसवतात. आम्ही तर स्पष्टपणे सांगतो की आत्ताही बोललो की जे मैदानावर परिश्रम करणारे, घाम गळणारे खेळाडू आहेत त्यांच्यामुळं देशाचं नाव आणि विश्वचषक आपल्याकडे आलेला आहे. त्यांचं आपण खऱ्या अर्थानं सगळ्या देशाने अभिनंदन केलं पाहिजे. ते करतात आपण, त्याला मान्यता पण आहे. कोणी मांडू ठराव, चला भाजपाने मांडला तरी काही हरकत नाही, त्याला आमचा पाठिंबा आहे. पण त्यांच्या नेत्याचा अभिनंदनाचा कशाला करायचा, हा आमचा मुद्दा आहे. आणि म्हणून याच्यामध्ये सभापती त्यांची बाजू घेतात, खेळाडूंना.